सातारा टपाल विभागाच्या सुमारे 50हून अधिक खातेदारांची कोट्यवधी रुपयांची फसवणूक 10 महिन्यांपूर्वी झाली आहे. याबाबत टपाल विभागाच्या वरिष्ठ कार्यालयाकडून अद्याप कागदी घोडे नाचवले जात आहेत. याच्या निषेधार्थ खातेदारांनी सोमवारी टपाल कार्यालयाच्या दर्शनी भागामध्ये बेमुदत उपोषण सुरू केले आहे. व्यवस्थापनाने उपोषण मागे घेऊन पुन्हा चर्चेला यावे असे आवाहन केले आहे. सुमारे 10 ते 11 महिन्यांपूर्वी सातारा टपाल विभागातील एक अल्पबचत गोळा करणाऱ्या एजंट महिलेकडून कोट्यवधी रुपयांच्या खात्यातील भरणा गायब करण्यात आला होता. या प्रकरणाला प्रसारमाध्यमांनी वाचा फोडल्यानंतर खातेधारकांची एकत्र येऊन संघटना स्थापन केली. याविरोधात लढा सुरू केला. संबंधित महिला बचत एजंटचा परवाना रद्द करण्यात आला असून हा तपास केंद्रीय गुन्हा अन्वेषण विभागाला सोपवण्यात आला आहे. मात्र टपाल कार्यालयाच्या वरिष्ठ विभागाकडून अद्याप चर्चेचे घोडे सुरूच आहे. खातेधारकांनी मात्र केवळ फार्स केला जात असल्याचा आरोप करत पुन्हा आंदोलनास सुरुवात केली आहे. सोमवारी 11 वाजल्यापासून सर्व खातेदार टपाल कार्यालयाच्या दारातच उपोषणासाठी बसले आहेत. त्यामुळे काही काळ गोंधळाचे वातावरण निर्माण झाले होते. तेथे पार्किंगमध्ये वाहनांची कोंडी झाली. टपाल व्यवस्थापनाने खातेधारकांना पुन्हा चर्चेसाठी आमंत्रण दिले आहे. मात्र ठोस निर्णय निघेपर्यंत आंदोलन मागे घेणार नसल्याची भूमिका खातेधारकांनी घेतली आहे.